मित्रांनो, हा माझा पंचेचाळीसावा व्हिडिओ. चला तर बघूया आजचा विषय काय आहे. आजचा विषय असा आहे, मणक्याच्या समस्या दूर करण्यात ब्रेड हे गुणकारी पदार्थ आहे. आपण जे ब्रेड खातो तर ते पण गुणकारी असू शकतात, हे आता आपण कसं ते पाहूया. ब्रिटनमधील आहार तज्ज्ञांनी दावा केला ब्रिटनमधील आहार तज्ज्ञांनी दावा केला आहे की ब्रेडमध्ये फॉलिक ॲसिड असतं, जे मणक्याशी संबंधित समस्या दूर करण्यास मदत करते. वा वा, छान, व्हेरी गुड. फॉलिक ॲसिडमध्ये जीवनसत्व व जीवनसत्व बचं प्रमाण सर्वाधिक असतं. फॉलिक ॲसिडमध्ये ब जीवनसत्वाचं प्रमाण अधिक असतं. डेली मेलच्या वृत्ता डेली मेलच्या वृत्तानुसार स्पायना बायफिडा नावाचा एक जन्मजात आजार आहे. डेली मेलच्या वृत्तानुसार स्पायना स्पायना बायफिडा नावाचा एक जन्मजात आजार आहे, ज्यामध्ये मणक्याचं हाड आणि स्नायू नलिका जन्मापासूनच एकमेकांना जोडलेली जोडलेले नसतात. याची लक्षणं शारीरिक अयोग्यता शारीरिक अयोग्यता, उशिराने विकास, आतडे आणि मूत्राशया संबंधीची समस्या ही आहेत. पन्नास वर्षापूर्वी झालेल्या एका संशोधनात स्नायूमध्ये जन्मजात आढळणा आढळणाऱ्या कमतरतांचा आहाराशी संबंध असल्याचा सिद्ध झालं होतं असल्याचं सिद्ध झालं होतं. ज्या महिलांचा आहार चांगला नाही त्यांच्या मुलांना हा आजार होण्याची शक्यता अधिक असते. फळं भाज्यामध्ये फोलेट फोलेट मोठ्या प्रमाणात आढळतं. गर्भधारणेच्या सुरुवातीच्या काही आठवड्यामध्ये गर्भवती महिलेला फोलेटची जास्त आवश्यकता असते. आरोग्य विभाग प्रमुख प्रवक्ता म्हणतात, सगळ्यांनी संतुलित आहार घेणं खूप आवश्यक आहे. त्यामध्ये फोलेटचं प्रमाण जास्त असतं.
तर अशा काही गोष्टी मणक्याच्या आजारापासून ब्रेड वगैरे खाल्ले तर गुणकारी, हे कसं ते मी तुम्हाला सांगितलेलं आता, ते लक्षात घ्या. तर मणक्याचा आजार असणाऱ्यांनी ब्रेड वगैरे खाल्ले तर त्याचा फायदाच होईल. तर आपला आजचा व्हिडिओ संपलेला आहे. नमस्कार. आणि जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कॉमेंट पण करा. नमस्कार.